चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
घोडावत विद्यापीठातील फार्मसी विभागाच्या चाळीस विद्यार्थ्यांची कंपन्यांमध्ये निवड. शिक्षण क्षेत्रात अल्पावधीतच आपलं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेल्या संजय घोडावत विद्यापीठाच्या फार्मास्युटिकल सायन्सेसमधील डी फार्म, बी फार्म विभागाच्या चाळीस विद्यार्थ्यांची विविध कंपन्यांमध्ये निवड झाली आहे. दरवर्षी विद्यापीठाच्या ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागामार्फत अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील नामवंत कंपन्यांचे कॅम्पस ड्राईव्ह आयोजित केले जातात. यावर्षी संस्थेनं प्रामुख्यानं टाटा consultancy services, Indoco remedies limited, Lupin limited, Serum institute of India, मॅनवेंट animal animal health, F D C limited, Symbiosis pharmaceuticals private limited, Episource Lupin, Bharat Serum and vaccine, Teva Watson limited, Novartis Sandoz, Fortrea Labcorp, हे Haze and Haze pharmaceuticals L L P, Mister health and hygiene private limited, take care medical services, Koye pharmaceutical L L P अशा अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील कंपन्यांमध्ये विद्यार्थ्यांना रोजगाराची सुवर्णसंधी निर्माण करून दिली आहे. निवडलेल्या विद्यार्थ्यांना सरासरी पॅकेज तीन लाख ते सर्वोच्च पॅकेज साडेचार लाखापर्यंत प्राप्त झाले. नैसर्गिक कल चाचणी, तांत्रिक फेरी, एच आर मुलाखत या निकषांच्या आधारे विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. या निवडीसाठी संस्थेचे ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागाचे प्रमुख प्राध्यापक doctor Swapnil Hirikule, I U R संचालक प्राध्यापक डॉक्टर एन व्ही पुजारी, ट्रेनिंग व प्लेसमेंट फॅकल्टी कोऑर्डिनेटर प्राध्यापक सूरजकुमार पाटील यांचं सहकार्य लाभलं. या यशाबद्दल अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, फार्मास्युटिकल सायन्सेस विभागाचे संचालक डॉक्टर सुभाष कुंभार, फार्मसी डिप्लोमा प्रमुख प्राध्यापक विद्याराणी खोत यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.